लडाख कारगिल केवळ भारताची सीमा नसून भारताचा आत्मा आहे. लडाखमध्ये राहणारी प्रत्येक व्यक्ती एकटी नसून संपूर्ण भारत तिच्यात सामावलेला आहे. भारताशी लडाख आणि कारगिलचे नाते अतूट असल्याचे प्रतिपादन लडाखचे नायब राज्यपाल कवींद्र गुप्ता यांनी केले. सरहद पुणेच्या वतीने आयोजित लडाख महोत्सवांतर्गत कारगिल गौरव नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना गुप्ता यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी विभा विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, बिंदू गुप्ता, सरहदचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार, सुषमा नहार, अरहम इन्स्टिट्यूटचे संचालक शैलेश पगारिया व अन्य व्यक्ती उपस्थित होते. गुप्ता म्हणाले, लडाख भावनिकदृष्ट्या भारताशी जोडलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या हिवाळ्यात काही काळ हा प्रदेश विलग झाला तरी भारताशी लडाखचे नाते अतूट आहे. सीमाक्षेत्रात सुरू शिक्षण, क्रीडा व पायाभूत सुविधांच्या विकासकामात सरहदसारख्या संस्थांचे योगदान मोलाचे आहे. राष्ट्ररक्षण केवळ युद्धसीमेवर होत नाही, तर नागरिकांच्या सहभागातूनही होते. कारगिल युद्धात नागरिकांनी कोणत्याही स्वार्थाशिवाय सैन्याला मोठे सहकार्य केले. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने ऐतिहासिक परिवर्तन सुरू असून पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली लष्कराचे मनोबल उंचावले आहे.